आज माझ्या त्या मित्राचा वाढदिवस आहे ज्याला वसंत ऋतूसारखे हृदय आहे. आज माझ्या त्या मित्राचा वाढदिवस आहे ज्याला वसंत ऋतूसारखे हृदय आहे. हजारो मित्र ठेवून मी काय करणार, माझा तर एकच मित्र हजारो सारखा आहे. आज माझा नाही, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. तो देव तर नाही पण देवासारखा आहे. आज माझा नाही, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. तो देव तर नाही पण देवासारखा आहे. अनेक प्रॉब्लेम होते माझ्या जीवनात, आज त्याच्यामुळे सर्व काही ठीक आहे. हे खास एका मुली आणि मुलाच्या मैत्रीसाठी. मैत्री मनापासून असेल तर ती निष्ठा बनते, मैत्री प्रेमात असेल तर ती प्रेम बनते, मैत्री अनोळखी व्यक्तीशी असेल तर ती ओळख बनते आणि मैत्री चांगल्या माणसाशी असेल तर ती आयुष्य बनते. Happy birthday.